मित्रांनो नमस्कार. माझं नाव Atul Thakur आणि मी या व्हिडिओ सिरीजद्वारे आपल्याशी पर्टिक्युलरली लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यापारी यांच्याशी संवाद साधतोय, जेणेकरून आपला व्यवसाय, आपला व्यापार, आपलं पर्सनल लाईफ अधिकाधिक इफेक्टिव्ह झालं पाहिजे. मित्रांनो, देवाशिष चॅटर्जींनी एक एक छान पुस्तक आहे त्यांचं, the other ninety nine percent. यामध्ये ते असं म्हणतात की सध्या आपला प्रॉब्लेम लॅक ऑफ नॉलेज नाही आहे, तर आपला प्रॉब्लेम आहे की there is too much of knowledge. म्हणजे आत्ता सध्या we are the people who are constantly bombarded with some knowledge. Information सतत आपल्याला फीड केली जाते. म्हणजे तुम्ही बघा, आता सध्या गुगलवर माहिती अवेलेबल आहे, व्हॉट्सअपवर माहिती अवेलेबल आहे, ब्रेकिंग न्यूज असते, छोट्या छोट्या गोष्टीला ब्रेकिंग न्यूज म्हणून आपल्यापर्यंत पोहोचवलं जातं. त्याच्यानंतर टी व्ही आहेच आहे, तुमचं ईमेल आहेच आहे. So there is too much of information and too much of knowledge. आपल्याला सध्या सतत फीड केलं जात आहे आणि आपण सध्या या प्रॉब्लेममध्ये आहोत की नेमकं काय इम्प्लिमेंट करायचं यापैकी. We are confused. म्हणजे साधं बघा ना तुम्ही, साधं एक जर समजा आपण ठरवलं आपल्याला वजन कमी करायचं आहे, तर तुम्हाला वजन कमी करण्याच्या वर असंख्य थेरीज सापडतील आणि प्रत्येक जणाला ते बरोबर आहेत हे दावा असतो. म्हणजे कोणी सांगेल दोन वेळा जेवा, कोणी सांगेल एक वेळा जेवा, कोणी सांगेल दिवसभर जेवा, कोणी सांगेल जेवूच नका, कोणी सांगेल लिक्विड खा, कोणी सांगेल सॉलिड खा, कोणी सांगेल दिवसा खा, कोणी सांगेल रात्री खा, आणि सगळे सक्सेसफुल आहेत. कारण प्रत्येकाच्या बाजूनी बोलणारी लोक तुम्हाला सापडतील, टेस्टिमनी सापडतील. मग आपण सध्या इम्प्लिमेंटेशन पॅरालिसिसमध्ये आहोत. आपल्याला नेमकं कळत नाहीये की which theory to go with. म्हणजे साधं डायटिंग करायचं म्हटलं तर आपल्याला कळत नाही, सकाळी उठून चालायला लागावं की घरात बसून काहीतरी व्यायाम करावा, दोन वेळा खाऊन करावा की एकच वेळा जेवण करावं की दिवसभर थोडं थोडं खावं. त्यामुळे there is lot of implementation paralysis. आपण त्याच्यात अडकलेलो आहोत सध्या. आपल्याला कळत नाहीये नेमकं which theory to follow. आणि देवाशिष चॅटर्जी जसं म्हणतात, we are constantly bombarded with bombarded with information. सतत इन्फॉर्मेशन मिळते, सतत इन्फॉर्मेशन. व्हॉट्सअप आहेच आहे, परत कुठेही काही छोटासा ऍक्सिडेंट जरी झाला तर पुढच्या दोन मिनिटात तुम्हाला अमेरिकेतले सुद्धा फोटो मिळू शकतात. And then we are confused की आपण नेमकं कशावर फोकस करायचंय, काय इम्प्लिमेंट करायचं, which theory is right. त्यामुळे होतंय काय माहिती का, this too much of knowledge, too much of information is making us restless. आपल्याला रेस्टलेस होत चाललोय आणि आपण सतत नॉलेज अधिकाधिक कसं मिळवता येईल ह्याच्यासाठी आपण प्रयत्नात राहतोय. आपण किंबहुना असे झालेलो आहोत की आपल्याला नॉलेजचं ॲडिक्शन झालेलं आहे.
म्हणजे बघा, तुम्ही साधा उद्योगावर किंवा एखादा कोर्स करायचा म्हटलं तर नव्याण्णव रुपये, एकोणपन्नास रुपयापासून तर एक लाख, पाच लाखापर्यंतचे कोर्सेस अवेलेबल आहेत. सगळ्या थेरीज वेगवेगळ्या आहेत, कॉन्ट्रास्टिंग आहेत, एकसारख्या आहेत, वेगवेगळी मतं आहेत. आणि आज मी असे बरेचसे पार्टिसिपंट्स पाहतो जे असंख्य कोर्सेस करतात आणि त्यांना नेमकं कळत नाही काय करायचं, कारण त्यांचं नॉलेज जे आहे ते पुस्तकात राहतं, डोक्यात राहतं, इम्प्लिमेंटेशन होत नाही. पण माझं असं स्पष्ट मत आहे की तुम्ही कुठल्या तरी एका विचारधारेला पकडा, त्याला तुम्ही रिझल्ट्समध्ये कन्व्हर्ट करा. कारण अगदी तुम्हाला एक सिम्पल सांगतो, रिझल्ट प्रोड्यूस करणं ही तुमची जबाबदारी, इम्प्लिमेंटेशन ही तुमची जबाबदारी आहे. गुगल मॅप सुद्धा तुम्ही त्यावर डेस्टिनेशन टाकता, पण गुगल मॅप हा योग्य आहे किंवा सत्य आहे हे सिद्ध तुम्ही करता, तुम्ही जाता तिथे आणि तुम्ही मग म्हणता की हा हा मला यांनी पोहोचवलं म्हणून. गुगल मॅप तुम्हाला कुठेच पोहोचवत नाही, तुम्ही त्यानुसार जाता, इम्प्लिमेंटेशन करता अँड तुम्ही तिथे पोहोचल्यावर म्हणता येस, गुगल मॅपमुळे मी इथे आलो. तसंच शिक्षणाचं पण आहे, नॉलेजचं पण आहे, त्याला तुम्हाला इम्प्लिमेंट करावं लागेल आणि इम्प्लिमेंट करून तुम्हाला प्रूव्ह करावं लागेल की ते नॉलेज सिद्ध आहे. आज आपण तेच विसरून गेलेलो आहोत मित्रांनो. We have forgotten that implementation is our responsibility. त्यामुळे होतंय काय की दररोज एक नवीन थेरी, दररोज एक नवीन विचार, दररोज एक काहीतरी नवीन नॉलेज, आणि मग हळूहळू हे असे पंथ तयार व्हायला लागले. दोन वेळा जेवणाऱ्यांचा एक पंथ, दिवसभर खाणाऱ्यांचा एक पंथ, मधून मधून खाणाऱ्यांचा एक पंथ, दिवसभर अजिबात न खाणाऱ्यांचा पंथ. Everybody is right and nobody is correct. मित्रांनो, too much of knowledge, excess knowledge is the problem now. Implementation is the key. तुम्ही एक कुठल्या तरी विचारधारा पकडा आणि त्याला इम्प्लिमेंटेशन करायला शिका, मग तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळेल. Otherwise you will be a knowledgeable person with no results. आणि आज मी असे बरेचसे पार्टिसिपंट्स पाहतो जे व्यवसाय कसा चालवायचा याबद्दल नॉलेजेबल आहेत, but they don't they don't have successful business. मित्रांनो, विचार करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतर असे असंख्य मित्रांना पण फॉरवर्ड करा जे फक्त नॉलेज घेत बसलेले आहेत. कदाचित हा व्हिडिओ पण एक नॉलेज म्हणूनच ऐकला जाईल, पण एक गोष्ट इम्प्लिमेंट करा, विचारधारा ठरवा आणि त्यावरच काम करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.